काय समस्या आहे तुझी?
तुम्हाला तर माहितीच असेल की पाठीमागे 1 तारखेला आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता आणि ते आंदोलन आमचं पूर्णपणे पोलिसांना बोलून प्रशासनानं दडपून टाकण्याचा प्रयत्न केला होता वसतिगृहाच्या प्रश्नांसाठी. जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्येच त्यांनी आम्हाला वसतिगृहातून बाहेर काढलं. माझ्यासोबत बऱ्याच मैत्रिणी होत्या, पण त्यांना पण इतकं प्रेशराईज करून काही मुली गावी गेलेत किंवा काही मुली इथे नाही आहेत. आणि आज मला पण एक लेटर दिलेलं प्रशासनानं की नाही, तुमची रूम ताब्यात घेण्यात येईल किंवा ते लॉक तोडण्यात येईल, तुमचं सामान असेल तर ते 25 तारखेपर्यंत काढून घ्या आणि नाहीतर मग आम्ही आमच्या ताब्यात घेणार आहेत. ऑन कॅमेरा आम्ही तुमचं सामान बाहेर काढून देणार आहेत. पण माझं ॲडमिशन विद्यापीठालाच आहे, हे समजायला पाहिजे प्रशासनाला. आम्हाला काय सांगता येते की तुमचं ॲडमिशन बाहेरच्या कॉलेजला आहे, मग आम्ही घ्या करून म्हणतोय ना आमचं ॲडमिशन इकडे, तर घ्यायला पाहिजे ना त्यांनी. नाही येत करून घेत का? नाही येत करून घेत, मुद्दाम नाही का करून घेत? हा मुद्दाम सगळा 4 तारखेला गेलेला, 3-4 तारखेला आम्ही एक पत्र दिलेलं आहे त्यांना की आम्हाला आंदोलनाची परवानगी द्या म्हणून. त्याच्यावर त्यांचा एकही रिप्लाय नाहीये किंवा काहीच रिप्लाय नाहीये. असं कुठं असतंय का? हे प्रशासनाचा नियम नाहीये की तुम्ही इतक्या दिवस अगोदर आम्हाला ते परिपत्रक काढताना सांगितलं नव्हतं त्यांनी की आम्ही इतक्या दिवसांनी तुम्हाला रिप्लाय देणार आहोत, नाही देणार आहोत. पहिली गोष्ट तर असं जर म्हणलं तर ते आमचं सगळं शैक्षणिक वर्ष निघून जाईल ना. आम्ही काय करायचंय? हे असे बोलवतात लगेच सिक्युरिटी गार्डन वगैरे आम्हाला लगेच बाहेर हे करून देतात, पोलिसांना बोलवतात. यांच्यामध्ये एवढी पण हिंमत नाही की आमच्यासोबत डिबेट करायची म्हणून. साधं इतक्या दिवसांनी विद्यार्थी म्हणताय की आमच्याशी बोला, चर्चा करा. एक तर देऊन ठेवले कोणाच्या हातामध्ये की काय तर रेक्टर आणि वॉर्डन, आणि यांना काही बोलता बी येत नाही आणि काही म्हणता बी येत नाही. ते सांगतात तीनदा तीनदा आम्हाला की नाही कुलगुरूंना बोला, कुलगुरूंना बोला. कुलगुरू तर इथं आमचा 4-4 दिवस काय 5-5 दिवस वेटिंगवर ठेवतो आम्हाला की नंतर बोला, नंतर बोला. कधी आम्ही मरून गेलो त्यानंतर बोलणार आहे का आम्हाला कुलगुरू आमचा?
तुमच्यासोबत किती विद्यार्थ्यांना बाहेर?
माझ्यासोबत कमीत कमी 5 ते 6 मुलींना बाहेर काढलेलं, पण त्या 5 ते 6 मुली 1-2 महिने झालं परेशान होऊन होऊन त्यांच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी नाहीये की त्या इथं बसू शकतील आज म्हणून. मी इतक्या दिवस प्रयत्न केला त्याशी बोलण्याचा, हे करण्याचा किंवा मग त्यांना डिबेट करण्याचा, पण त्याच्यावर काहीच उत्तर नव्हतं. आणि ते लेटर दिलं होतं म्हणून आम्ही इतक्या दिवस शांत होतो, पण आता शांत नाही. हे काय करतात, तीनदा पोलिसांना बोलवतात आणि सकाळी तर कायदा आणि सुव्यवस्थेचं नाव करून आम्ही काय कायद्याच्या बाहेर करतोय का? काही अधिकार आहे ना आमचं आंदोलन करणं, ते सुद्धा करू देत नाहीत का? तर मूर्ख प्रशासन आहे. आणि आमचं PhD continue असून सुद्धा आम्हाला ते राहू देत नाहीत. तिथं आणखीन पण PhD झालेल्या मुली, त्यांच्या वशिल्यातल्या मुली, त्यांच्या जवळच्या मुली तिथं आहेत त्या हॉस्टेलला आणखीन पण, आणि आम्हालाच का बाहेर काढताय? आम्ही बोलतोय म्हणून, आम्ही प्रश्न विचारतोय म्हणून, आणि आम्ही म्हणतोय ना की आमचं रिसर्च सेंटर इकडलं करून घ्या म्हणून, तर काय प्रॉब्लेम आहे यांना करून घ्यायला?
आणि दुसरा मुद्दा हे आहे, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांच्या जवळच्या जेवढ्या पण मुली आहेत त्या सगळ्या तिथं आहेत.
किती किती मुली त्या एकूण?
त्यांच्या 3-4 मुली आहेत त्या तिथं आहेत. त्या त्यांचा PhD झालाय, त्यांचा PhDची काही संबंध नाहीये. त्या मुली तिथं हॉस्टेलमध्ये आहेत. त्यांच्या त्यांच्या रूमला लॉक लावण्याचं किंवा त्यांच्या रूमला हे करण्याचं त्यांची हिंमत होत नाहीये. आणि तिथं रिझन सांगतात की इथं शिकवतात म्हणून. त्या शिकवणाऱ्यासाठी ते हॉस्टेल आहे का? ते पैसे कमवू शकतात ना, राहू शकतात ना बाहेर, आणि विद्यार्थ्यांना बाहेर काढायचे आणि जे कर्मचारी शिकवतात म्हणजे त्या मुली शिकवतात इथं म्हणून त्यांना मध्ये ठेवायचे, हा कुठला न्याय आहे किंवा हा कुठला पर्याय आहे? त्यांना काढा ना बाहेर, नंतर सांगा ना मग सगळ्यांना.
बरोबर.
हॉस्टेलचे कर्मचारी बी राहतात मला.
हॉस्टेलचे कर्मचारी सुद्धा मध्ये राहतात आणि विद्यार्थ्यांना तेवढं प्रेशराईज केलं जाते.
बरोबर.